नमस्कार. आपण आज HMPV हा जो नवीन विषाणू आलेला आहे त्याच्यावर माहिती पाहणार आहोत. हा कसा पसरतो, याची लक्षणं काय आहेत, यासाठी काय काळजी घ्यावी, ही सर्व माहिती आपण यातून पाहणार आहोत. कारण खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण हा विषाणू दिसण्याचं आपले पाव फैलवत आहे. असं माहिती व्यवस्थित ऐका, आपल्या मित्रांना शेअर करा, गरजू मित्रांना शेअर करा. HMPV असं या विषाणू नाव आहे. याचा उगम हा नेदरलँड झालेला आहे. हा संसर्गजन्य म्हणजे हा रोग संसर्गजन्य आहे, म्हणजे शिंकणे, खोकणे, हात मिळवणे, स्पर्श करणे यातून होतो. पण याची चांगली गोष्ट म्हणजे हा काय हवेतून पसरत नाही, जसं पूर्वी हवेतून पसरत होता. पण हा रुग्ण लागण झाल्यानंतर या रुग्णाला क्वारंटाईन करावं लागतं. क्वारंटाईन म्हणजे त्याला घरापासून वेगळं ठेवावं लागतं त्याला, कारण त्याच्यामुळे इतरांना पण हा रोग होऊ शकतो, हा संसर्ग होऊ शकतो याचा, या व्हायरसचा. <clears throat> Human मेटापेनिओ virus. आणि हा जास्त दिवस थंडीचा होतो, कारण थंडीचा लोक जास्त करत असतात तेव्हा विषाणू जास्त पसरतो, त्याच्यामुळे याची खूप काळजी घ्यावी लागते. हा मूळतः श्वसन भागात होतो, श्वसनाच्या वरच्या भागात आणि खालच्या भागात होतो. पण बहुतांश 5 वर्षातील मुलांना आणि 60 वर्षा पुढच्या वृद्धांना जास्त होतो, कारण त्याची प्रतिकारशक्ती खूप कमी असते, त्याच्यामुळे त्यांना तो खूप खूप जास्त होतो. याची लागण झाल्यानंतर ते लक्षण दिसण्यापर्यंत किमान 6 दिवस लागतात आणि या 6 दिवसामध्ये यामुळे रुग्णाला बरं खूप वेळ लागतो, कारण तेवढे त्या अंगात virus शिरला असतो, त्याचा प्रसार देखील जास्त होतो, कारण लोकांना माहीतच नसतं आपला virus झालेला आहे तो. महाराष्ट्रात त्याचे नागपूरमध्ये 2 रुग्ण आढळले आहेत आणि भारतात टोटल 7 पेशंट मिळाले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, जसे कर्नाटकात मिळाले आहेत आता त्याचे पेशंट, गुजरातमध्ये पेशंट मिळाले त्याचे आता. त्याच्यामुळे याची आपण काळजी घेतली पाहिजे. दुर्दैवानं या विषयावर काहीही औषध नाही आहे, याला कोणतं औषध नाही, कोणती लस नाही की काही नाही. यावर फक्त आणि फक्त आपण जे बघतो त्याच्यामुळे आपण लहान मुलांना आणि वृद्धांना जपणं, किमान संपर्क करणं, मास्क आणि रुमाल वापरणं, वारंवार हात धुणे आपण केलं पाहिजे, कारण हाताच्या स्पर्शातून हा रोग जास्त वाढतो. <clears throat> धन्यवाद.